विश्वशांती बौद्ध विहारांचे निकृष्ट काम करणाऱ्या दोषीवर कारवाई करा. उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाटणे सत्याग्रह. बहुजन विकास अभियान महिला आघाडीच्या वतीने तसेच लोकनेते बापूसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आठ तारखेपासून बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार कांबळे, मानसिंग पवार हे विश्वशांती बौद्ध विहाराचे अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या दोषीवर कारवाई करावी या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अकरा सप्टेंबर रोजी महिला आघाडी व विविध सामाजिक संघटनेच्या वतीने उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर हातात लाटणे घेऊन सत्याग्रह करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी महिला आघाडीच्या प्रमुख ज्योतिताई एकुरकेकर, हबीब पठाण, नरसिंग गुरमे, चंद्रकला उदगीरकर, राजकुमार गाताडे, शंकर सपनोरे, राजकुमार बाहेती, गोरख वाघमारे, राजकुमार कारभारी, शिवाजी करकाळे, गंगाधर शेवाळे, शेख सय्यद, सुनील पाटील, मोहित शेख, मनोज सोनकांबळे, रावण भोसले, अनिल भोसले, माधव कांबळे, शामराव कांबळे आदी उपस्थित होते.